आणि तुमच्या समाजामध्ये हुंडा देण्याची प्रथा आहे अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहे यावर काय प्रतिक्रिया आई आता तुम्ही घराचे प्रश्न विचाराल तर घर तर आहेच प्रत्येकाकडे बिना घराचा या महाराष्ट्रात किंवा भारतात कोणी नाही शिक्षण पण सगळेजण घेता येतात शिक्षण घेतानाही कर्ज काढलेलं आहे मराठ्यांनी घर बांधतानाही कर्जच घेतलेलं आहे मराठ्यांनी त्यामुळे सगळं बांधलंय म्हणजे कर्ज घेऊनच बांधलंय शेवटी बांधला जरी तरी शिक्षण तरी घेऊन केलेत तुम्ही आणखीन काय वस्तू घेतल्या म्हणला तर कर्जाशिवाय घेतल्याच नाहीत मराठा हा मागासच आहे विनाकारण तुम्ही कसल्याही आठे शर्ती घालू वाहन तर हे आहेत तर वाहनाचं कर्जच काढलेत मराठ्यांनी वाहनं घेताना पण म्हणजे आता कर्ज बाजारित राम्या होतच म्हणजे मागास आवडत म्हणजे वाहन घेतलंय आणि ते कर्जाने घेतलंय म्हणजे का आम्ही सदन झालो असं नाही तरी पण आम्ही मागासच घेत कर्ज व्यवसाय व्यवसायासाठी जरी वाहन घेतलं तरी ते कर्ज काढूनच घेतलंय म्हणजे आम्ही मागासच घेत आणि सरकार जर असे प्रश्न मागासवर्गावी विचारणार असेल तर हे सगळ्याकडे मग सगळ्यांनाच लागू करा सगळेच बाहेर काढा नाही मी जरा ती पूर्णच वाचतो एवढ्या मोठ्या विषयावर आपण स्वतः वाचून उत्तर दिलेलं बरं आहे तुमच्या म्हणण्यानुसार मी आता सांगितलंय पण त्यांचं जे अर्ज आहे तोच मी बघतो पूर्ण वाचतो म्हणजे आपल्याला त्याच्यावर अधिकृत आणखी सकाळी बोलता येईल असू शकते ना आता त्यांना कसं निकष लावले ते त्यांच्यावर ते अवलंबून पण जे मराठ्यांना निकष लावले सगळ्यांसाठी पण असले पाहिजेत याला कायदा म्हणतात आणि लोकशाही म्हणतात हे सगळ्यांसाठीच असले पाहिजेत मराठ्यांनी कर्ज काढून घर बांधलं म्हणून तो मागास नाही म्हणून त्याला आरक्षण द्यायचं नाही असं नाही मराठ्यांकडे वाहन आहे त्याने कर्ज काढून घेतलंय ते म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही म्हणजे तो मागास नाही असं होणार नाही मग हे निकच तुम्हाला सगळ्याला लावावे लागणार आहे परंतु मी ते सगळे अधिकृत वाचतो आधी अधिकृत मग त्यानंतर आपण उद्या सकाळी आणखीन याच्यावरती पिढ्यांना फार मुद्दा म्हणूनच आहे मराठ्यांसाठी जर वंशावळीच्या नोंदी सापडून मराठ्यांना आरक्षण देत नाही मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश करत नाही कायदा पारित करायला नोंदी मिळाल्या कायदा पारित होतो तरी करायचा नाही याचा अर्थ हे पहिल्यापासूनच आज नवीन नाहीये परंतु आम्ही आरक्षण मिळवणार ओबीसीतूनच याच्यावर मात्र आम्ही ठाम येत बावीस तारखेला यांच्या लक्षात येईल मग वीस लोक काय होते धन्यवाद